अबोली या मालिकेच्या 2 मार्चच्या भागामध्ये अंकुश आता पोलीस स्टेशनला उदास बसलेला असतो. त्याला सगळ्या घडलेला घटनाक्रम आठवत असतो आणि तो स्वतःशीच आता उदास बसलेला असताना प्रिन्स येतो आणि जीजू, ताईने तुमच्यासाठी जेवण पाठवले, चला उठा बरं, पटकन जेवून घ्या. आणि तितक्यात अबोलीचा व्हिडिओ कॉल येतो. अबोली म्हणते, सर भान हरपून तुम्ही काम करत बसता, माझ्यासमोर तुम्ही जेवा बरं. असं म्हणत आता मात्र अबोली अंकुशला व्हिडिओ कॉल करता करता जेवायला सांगते. त्याच वेळेला अंकुश म्हणतो, अबोली तू काय करते आहेस? अबोली म्हणते, सर असं काय करताय, बाळासाठी स्वेटर विणत आहे. म्हणजे मी हिशोब केला तर आपला बाळ ऑक्टोबरमध्ये जन्माला येणार, मग तिथे थंडी सुरू होईल की नंतर, त्यासाठी मी हे स्वेटर विणते. अबोलीचं हे बोलणं ऐकून अंकुशला खूप वाईट वाटतं. मग मात्र अंकुश आता फोन तसाच ठेवून तिथून निघून जातो. अबोली म्हणते, प्रिन्स काय झालं, कुठे गेले अंकुश सर? यावरती प्रिन्स म्हणतो, अगं तू इतकी बडबड करतेस ना की त्यांना ठसका लागला आणि त्यामुळे ते पाणी प्यायला गेले. अबोली म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी फोन ठेवते बरं का. असं म्हणत अबोली आता फोन ठेवते. इकडे अंकुश रडवेला झालेला असतो आणि तो बाजूला येतो. त्याच वेळेला तिथे आता क्रिश येतो आणि म्हणतो, सर मी असं नाही म्हणू शकत की तुमचं दुःख मी समजू शकतो, तुमचं दुःख खूप मोठं आहे, पण या सगळ्या प्रसंगामध्ये अबोलीला आपल्याला यातून बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. तुम्ही जर का स्ट्रॉंग राहिला नाही तर अबोलीसुद्धा खचून जाईल आणि याच कारणासाठी तुम्हाला तिच्यासमोर तरी स्ट्रॉंग राहायला पाहिजे. यावरती अंकुश म्हणतो, मी तर स्ट्रॉंग राहणारच आहे, पण त्या मनवाला मी सोडणार नाही. त्या मनवामुळे मी माझं बाळ गमावलं आहे ना, आता त्या मनवाला धडा शिकवणारच. असं म्हणत मनवाची सगळी डिटेलमध्ये माहिती काढत मनवाला अटक करायला अंकुश आता तिकडे जात असतो. तोपर्यंत रमा इथे अबोलीला सूप भरवत असते. अबोली म्हणते, आई अहो राहू दे ना, मी पिन. यावरती रमा सांगते, अगं हे बघ, सासूच्या हातून सुद्धा सगळ्या सुनेंना काही हे भाग्य मिळत नाही हं सेवा करून घ्यायचं, तुला भाग्य मिळाले तर घे बरं. यावरती अबोली म्हणते, हो आई, तुमच्यामुळेच तर मला हे भाग्य मिळालंय की. पण आई मला खरं सांगा ना, पोटामध्ये बाळाची हालचाल कधी जाणवते आणि लाथ वगैरे बाळ कधी मारतं? मला जाणवत नाही हो बाळाचं. यावरती आता रमा काहीच बोलत नाही. अबोलीला काय सांगावं? तोपर्यंत नीता हे सगळं ऐकत असते आणि काय गं राघू, अजूनपर्यंत अबोलीला का नाही तुम्ही काही सांगितलं? अबोलीला सत्य जाणून घ्यायला पाहिजे ना, पण तुम्ही काही तिला सांगतच नाही आहात. यावरती राघू म्हणते, खबरदार, तिला कधी सांगायचं काय सांगायचं हे दादा बघेल, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. असं म्हणत राघू आता नीताला चांगलाच दम देते. नीता म्हणते, हे बरं आहे तुमचं, म्हणजे आता तुम्ही सगळेजण मिळून तिला फसवताय. असं म्हणत नीता आता काहीतरी कारस्थान करायला निघालेली असते.
तोपर्यंत पळून जाणाऱ्या मनवाला अंकुश पकडतो आणि खाली उतरायला सांगतो. त्यावरती मनवा म्हणते, हे काय, मला फसवून तू इकडे घेऊन आलास? अंकुश म्हणतो, तू तू माझं घर जाळलंस, तू माझ्या बाळाला मारलंस, तुला मी असंच सोडेन असं वाटलं का? मनवा, तू जे केलंस ना त्याचा तुला धडा मिळणार, आत्ताच्या आत्ता तुला मी जेलमध्ये टाकणार. मनवा म्हणते, तुला काय वाटतं दादा, तू मला पकडलेस का? नाही, मी स्वतःहून तुझ्या ताब्यात आलेली आहे. मी तुझ्या ताब्यात आले कारण मला तुझ्या पोलीस स्टेशनला राहून पाहायचं आहे की तुला आणि अबोलीला कसा त्रास होतोय. मला माझ्या आईला जो त्रास झाला ना तोच त्रास मी तुम्हाला दोघांना भोगताना पाहणार आहे आणि हे पाहण्यासाठी मी स्वतःच तुझ्या ह्या जाळ्यात अडकले, असं म्हणत मनवा आता पोलीस स्टेशनला येते. मग अंकुश मनवाला जेलमध्ये टाकतो आणि म्हणतो, इतकी निर्दयी बाई आहे ना, म्हणजे हिला कसलंच काही नाही आहे. आमचं घर जाळून अबोलीला त्रास देऊन ज्या अबोलीने हिला दलदलीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला त्याच अबोलीला त्रास देत तिचंच बाळाला जीव घेत ही बाई मात्र खुश आहे. यावरती मनवा म्हणते, का नसणार आहे? कारण मी माझ्या आईचा बदला घेते. माझ्या आईच्या बाबतीत तुम्ही शिंद्यांनी काय केलं होतं? माझ्या आईला पण खितपत ठेवलं, रस्त्यामध्ये तिचा जीव गेला, औषधाअभावी पैशाचा खर्च होणार नाही या अभावी तिला हॉस्पिटलला जमलं नाही नेणं आणि या सगळ्यामुळे तिचा जीव गेला. या सगळ्यामध्ये तुम्ही शिंद्यांचा खूप मोठा हातभार आहे. मी कशी सोडीन तुम्हाला? माझ्या आईचा बदला मला पूर्ण करायचा आहे आणि त्याचसाठी मी तुम्हाला त्रास देते. अंकुश चिडतो आणि तिच्यावरती धावून जातो. क्रिश त्याला सावरतो. अंकुश म्हणतो, मी जीव घेईन तुझा, तू माझ्या अबोलीला त्रास दिलास, माझं घर जाळलंस, मनवा, मी जीव घेईन तुझा. यावरती क्रिश त्याला सावरतो आणि मनवाला जेलमध्ये टाकायला सांगतो. तोपर्यंत इकडे आता प्रिन्स आणि रमा दोघं जण अबोलीची काळजी घेत तिच्या रूममध्ये असतात आणि त्याच वेळेला अबोलीला काही झोप येत नसते. प्रिन्स म्हणतो, काय झालं ताई, तू अशी अस्वस्थ का आहेस? अबोली सांगते, प्रिन्स, मला ना काहीतरी अस्वस्थ वाटते, काहीतरी चुकतंय, काहीतरी सुटतंय, पण काय मला कळत नाही कशामुळे हे सगळं होतंय. यावरती प्रिन्स म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. अबोली म्हणते, नाही, मी ना इथे नाही राहू शकत, या हॉस्पिटलमध्ये माझा जीव घुसमटतो आहे, मी खरंच इथे थांबू शकत नाही. तितक्यात रमाला जाग येते आणि अबोली काय झालं? अबोली म्हणते, आई, मी इथे ना लोकरीचे माझे गुंडे आणि मी तिथे विणत असलेलं स्वेटर ठेवलं होतं, कुठे गेलं हे सगळं? यावरती रमा म्हणते, तू आराम कर बरं, या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. पण अबोली ऐकायला तयारच नसते, ती कुणाचंच काही ऐकत नाही. मला ना इथे लोकरीचे गुंडे आणि स्वेटर ठेवलेलं पाहिजे असं म्हणत ती आता हे सगळं काय होतंय, मला इथे झोप नाही येत, मला थांबायचं नाही, अशी तिची चिडचिड चालू असताना मग प्रिन्स डॉक्टरांना बोलवून घेऊन येतो. डॉक्टर आल्यावरती डॉक्टर म्हणतात, अबोली काय होतंय तुला? अबोली म्हणते, डॉक्टर मला काही बरं नाही वाटत आहे.
यावरती डॉक्टर म्हणतात, ये तू इथे बेडवरती बस बरं. असं म्हणत डॉक्टर अबोलीला बेडवरती बसवतात. त्यावरती रमा म्हणते, डॉक्टर काय होतं हिला? त्यावरती डॉक्टर म्हणतात, अबोली अगं तू मेंटली एकदम फिट आहेस, तू कसलेच काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. अबोली म्हणते, हो ना डॉक्टर, मी पण तेच सांगते आहे, मी फिट आहे, पण मला हे वातावरण सूट नाही होत आहे. मला माझ्या घरी गेले ना की बरं वाटेल, मला माझ्या घरचं वातावरण सूट होईल. तुम्ही एक काम करा ना, अंकुश सरांना सांगा ना की मला इथून घरी घेऊन जा, म्हणजे मी लवकर बरी होईन. यावरती डॉक्टर म्हणतात, हो तू काळजी करू नकोस, मी फोन लावते. असं म्हणत डॉक्टर आता अंकुशला कॉल लावतात. अंकुशला कॉल लावून त्या सांगतात की अबोलीची तब्येत बरी आहे आणि ती इथे न राहण्याचं म्हणते, तिला घरी जायचं आहे. अंकुश म्हणतो, डॉक्टर तुम्ही जसं सांगाल तसं मी करतो, मी ताबडतोब हॉस्पिटलला येतो आहे. तितक्यात क्रिश म्हणतो, काय झालं सर? यावरती अंकुश म्हणतो, अबोलीला अजूनही आपण सांगितलेलं नाही आहे ना बाळ गमावल्याचं, आणि त्यामुळे ती त्याच ह्याच्यात आहे. मग डॉक्टरांना तिची चिंता वाटते आणि त्यातच ती आता घरी जाण्याचा हट्ट करते आहे. त्यामुळे डॉक्टरांना काहीच कळत नाही आहे. त्यांनी मला सांगितलं. त्यावरती आता क्रिश म्हणतो, हे बघा सर, हळूहळू अबोलीला सगळं सांगायला पाहिजे, पण ही ती योग्य वेळ नाही आहे. अबोलीला सांगण्यासाठी योग्य वेळेची आपण वाट पाहूया आणि मगच काय ते ठरवूया. असं म्हणत दोघंजणं बोलत असताना मनवा म्हणते, काय रे दादा, म्हणजे अजूनपर्यंत तू वहिनीपासून सत्य लपवून ठेवलंयस तर? वहिनीपासून सत्य लपवलंयस की तिचं बाळ गेलंय, असं कसं? तिला हे सत्य कळायला नको का? यावरती अंकुश म्हणतो, जरा तरी माणुसकीला धरून वाग. एखादा माणूस कोणत्या ह्याच्यातून जातोय आणि त्यातसुद्धा तू त्या माणसाची चेष्टा उडवतेस, तुला लाज नाही वाटत मनवा? मनवा म्हणते, मला का लाज वाटेल? तुम्हाला खोटं बोलायला लाज नाही वाटली तर मला लाज वाटायचं कारणच काय? असं म्हणत मनवा आता इकडे अंकुशवरती काही ना काही आरोप करते. अंकुश म्हणतो, किती निर्दयी आहेस ग तू, एखाद्याला काय त्रास होतोय हा जाणून घेण्याच्या ऐवजी त्यालाच वरती उलटं बोलतेस. असं म्हणत अंकुश मनवावरती चिडतो. मनवा सांगते, मी फक्त माझ्या आईचा बदला घेते, मला कोणत्याही प्रकारची लाज नाही वाटत. जो त्रास तुम्ही शिंदेंनी माझ्या आईला दिला तोच त्रास मला तुमच्या डोळ्यात पाहायचा आहे. मनवा आपल्या मतावरती ठाम असते. तोपर्यंत अंकुश आता अबोलीला भेटायला हॉस्पिटलमध्ये येतो. अबोली झोपेत असते. अंकुश तिचा हात हातात घेतो. मग अबोलीला जाग येते. अंकुशला अबोली म्हणते, सर तुम्ही आपल्या बाळाला फील करताय ना? मी सुद्धा सकाळपासून बाळाला फील करण्याचा प्रयत्न करते, पण मला फीलच होत नाही आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. यावरती अबोली सांगते, सर तुम्ही मला घरी घेऊन चला ना, मला आता आपल्या माणसांच्यात राहायचं आहे, तुम्ही डॉक्टरांना विचारा ना आणि मला घरी घेऊन चला. अंकुश म्हणतो, अबोली मी डॉक्टरांशी बोलतो, मग डॉक्टर काय ठरवतात यावरती आपण बघूया, पण तोपर्यंत तू शांत राहा बरं. आता अबोलीला घरी घेऊन गेलं तर कोणी ना कोणीतरी अबोलीसमोर काहीतरी बोललं तर खूप मोठी गडबड होईल, म्हणून अंकुश अबोलीला घरी नेण्याची टाळाटाळ करत असतो. थोडे दिवस तरी इकडे राहिली, नंतर थोडी बरी झाल्यावरती आपण घेऊन जाऊ असा विचार करत असतो. इकडे अबोली मात्र आपल्या पोटावरती हात ठेवून बाळाला फील करण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत आता मात्र एक वेगळीच काहीतरी घटना घडते. अबोली रूममध्ये बसली असताना तिकडून अंकुश धावत येतो, कारण त्याला काहीतरी वेगळी न्यूज कळलेली असते. तर आता मनवा येते. ॲक्च्युली याआधीसुद्धा मालिकेमध्ये मनवासारखीच दिसणारी एक सुसंस्कारी मुलगी दाखवलेली असते हॉस्पिटलमध्ये, ह्याच सिटी हॉस्पिटलमध्ये, पण ही मात्र मनवाच असते. मनवाला बघून अबोली म्हणते, नर्स तुम्ही? यावरती आता मात्र तोंडावरचं मास्क काढत मनवा सांगते, नर्स नाही, मी मनवा आहे आणि अबोली वहिनी तुला सगळं सत्य समजावून सांगायला आले. अबोली म्हणते, सत्य आणि तू सांगणार, तू निघ इथून. यावरती मनवा सांगते, तुला जे सत्य सांगायचं आहे ना ते खूप मोठं आहे. तू जे माझं बाळ माझं बाळ असं म्हणत आहेस ना, ते बाळ तुझं या जगातच नाही आहे, असं म्हणत मनवा आता अबोलीला खूप मोठा धक्का देते. अबोली रडायला लागते. तितक्यात अंकुश, रमा, राघू सगळे धावत येतात, पण धावत येऊन काही उपयोग होत नाही. तोपर्यंत मनवाने सगळं अबोलीला सांगितलेलं असतं. मग मात्र अबोलीच्या डोळ्यात पाणी येतं. आता या सगळ्याचा अबोलीवरती काय परिणाम होणार, अंकुश या सगळ्यामधून अबोलीला कसं बाहेर काढणार, हे पाहणं रंजक ठरणार.